नमस्कार, येतोय ना आवाज? नमस्कार. या ठिकाणी आज मी प्रास्ताविकासाठी उभी आहे आणि सर्वप्रथम मी माझ्या संस्थेचे अध्यक्ष मनोज शेलार सर, सरचिटणीस रोहिदास नकाशे सर, कार्याध्यक्ष संजय पाताडे सर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी संदीप राणे सर आणि माननीय Avinash valavalkar सर, त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझ्या संस्थेचे सगळे आजी माजी पदाधिकारी, सहसचिव कासार्डेकर भाऊ, समोर उपस्थित असलेले पालक, विद्यार्थी, महिला, त्याचबरोबर पत्रकार, या सर्वांचं आणि माझे माजी सहकारी जे आहेत त्यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करते. वेळेचा विचार करता व्यासपीठावरती असलेल्या सर्वांचा नामोल्लेख मी टाळलेला आहे, त्याबद्दल मी दिलगिरीही व्यक्त करते. 1959 साली दशक्रोशीतल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा वसा घेऊन या माध्यमिक विद्यालयाची सुरुवात झाली आणि तेव्हापासनं अनेक विद्यार्थी या प्रशालेमध्ये शिक्षण घेऊन बाहेर पडले आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम हे सगळे विद्यार्थीगण करत आहेत आणि शाळेचा लौकिक वाढवत आहेत, याचा आम्हा सगळ्यांना सार्थ अभिमान वाटतो. इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, याचा साक्षात प्रत्यय आमच्या प्रशालेची वाटचाल पाहताना येतो. कारण सुरुवातीला छोटंसं असलेलं हे रोपटं आज एक बहारदार वटवृक्ष झालेला आहे. सुरुवातीला माध्यमिक विद्यालय, त्यानंतर उच्च माध्यमिक विद्यालय, त्यानंतर विज्ञान शाखा 12वीपर्यंतची विनाअनुदानित तत्वावर सुरू झाली. 20% अनुदान तिला प्राप्त झालेलं आहे आणि त्यानंतर कायम विनाअनुदानित तत्वावरचं आपलं सिनियर कॉलेजसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे आज पाचवीमध्ये प्रवेश घेणारा एखादा विद्यार्थी इथून डिग्री घेऊन बाहेर पडतो आणि शाळेचा हा विस्तार आमच्या सगळ्यांसाठी अतिशय आनंददायी आणि प्रेरणादायी आहे. शाळा म्हटली की वर्षभर वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा असतात, क्रीडा स्पर्धा असतात आणि अन्य वेगवेगळे उपक्रम असतात. या सगळ्यांमध्ये आमचे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी आपापली कौशल्य दाखवत आमच्या शाळेचा लौकिक वाढवतात आणि आमच्या शाळेचं नाव दशदिशांमध्ये पसरवत असतात. या विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप देण्यासाठी खरं तर हा सोहळा आज आणि उद्या, आज आपला पारितोषिक वितरण सोहळा आणि उद्या संध्याकाळी 6 वाजता विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम असा हा 2 दिवसांचा वार्षिक सोहळा या ठिकाणी साजरा होणार आहे.
आपल्या प्रशालेमध्ये जे विद्यार्थी दशक्रोशीतले शिक्षण घेतात त्यातनं बहुसंख्य विद्यार्थी हे आजूबाजूच्या भागामधून बसनी प्रवास करून आपल्यापर्यंत येणारे आहेत. इयत्ता 5वी ते 8वीला आपल्याकडे गेली 19 वर्ष जवळजवळ आमचा बंडवाडीतला महिलांचा जो गट आहे, बचत गट, हा पोषण आहार देण्याचं काम अतिशय उत्तम अशा प्रकारचा पोषण आहार जिल्ह्यामध्ये लौकिकाला पात्र ठरलेला असा पोषण आहार आपल्या शाळेमध्ये दिला जातो आणि जवळजवळ 325च्या घरात मुलं या पोषण आहाराचा लाभ घेतात. जो शिके शिकवी जगाला धन्य त्याचा जन्म आहे याची जाणीव ठेवून अखंड ज्ञानयज्ञ तेवता ठेवण्याचा वसा आम्ही सर्वांनी उचललेला आहे आणि अतिशय निष्ठेने आपण तो पार पाडतो आहोत, आम्ही तो पार पाडतो आहोत. आजच्या दिवसाचं एक थोडंसं विशेष मी या ठिकाणी तुम्हाला असं सांगेन की धीरूभाई अंबानी प्रसिद्ध उद्योजक, त्यांचा जन्मदिवस. या ठिकाणी धीरूभाई अंबानींकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला ही प्रेरणा घेता येते मुलांनो की शून्यातून सुद्धा विश्व निर्माण करता येतं आणि अशा उद्योजकाचा आज जन्मदिवस आहे. आपल्याला त्यांचे काही गुण आपल्याला स्वीकारायचे आहेत, अंगीकारायचे आहेत, यासाठी मी मुद्दाम तुम्हाला हा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर दुसरे रतनजी टाटा, त्यांचाही आजचा जन्मदिवस. आत्ताच्या काळातले आधुनिक कर्ण म्हणावे लागतील अशा प्रकारचं योगदान त्यांचं आहे, कारण आपल्या संपत्तीतला बहुसंख्य वाटा हे सामाजिक कार्यांसाठी ते खर्च करत आले किंवा त्यांच्या ट्रस्ट मार्फत खर्च होत असतो. आपला पिढीजात उद्योग जो आहे, पिढीजात व्यवसाय जो आहे तो अतिशय प्रामाणिकपणे आणि सचोटीनं त्यांनी या ठिकाणी देशात आणि देशाबाहेर विस्तारलेला आहे. तर तुकारामांचं जे म्हणणं आहे किंवा तुकारामांचा जो एक अभंग आहे, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, त्याचा प्रत्यय देणारी ही जी व्यक्तिमत्व आहेत त्यांचे गुण आपण अंगीकारले पाहिजेत, त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे असं या ठिकाणी मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. आज या ठिकाणी आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले संदीप राणे सर, त्याचबरोबर आज आपल्याला या ठिकाणी वक्ते म्हणून लाभलेले वालावलकर सर यांचाही मी थोडक्यात परिचय तुम्हाला असा करून देईन की राणे सर कोकण कृषी विद्यापीठामधून BScची फॉरेस्ट्रीमधली डिग्री घेतलेली आहे. माजी शिक्षण विस्तार परिषद सदस्याची धुरा त्यांनी 2 वर्ष कोकण विद्यापीठाची कृषी विद्यापीठाची सांभाळलेली आहे. माजी शिक्षण बोर्ड सदस्य आहेत ते वनशास्त्र महाविद्यालय दापोलीचे, केंद्रीय फलोद्यान बोर्ड दिल्ली, विज्ञान भारती जिल्हा संयोजक सिंधुदुर्ग आणि विज्ञान मंथ विचारमंथ महाराष्ट्र राज्याचे संयोजक आहेत. भारतीय इतिहास संकलन समितीचे सुद्धा ते सदस्य आहेत. प्रख्यात समुपदेशक म्हणून वालावलकर सरांना ओळखलं जातं. Speaker, corporate trainer, motivational speaker म्हणून ते कार्यरत आहेत. भारतभर अनेक व्याख्यानं त्यांनी त्या ठिकाणी भारतभर व्याख्यानं दिलेली आहेत. त्याचबरोबर सक्सेस कोच म्हणूनही त्यांची ओळख आहे आणि TV सिरियलसाठी गायनाचं कामसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
आपल्या आजच्या दोन्ही वक्त्यां, प्रमुख पाहुणे आणि वक्ते यांच्याकडे पाहिल्यानंतर मला असं वाटतं की वक्ता दशसहस्रेषु असं म्हणतात, त्याचा प्रत्यय आपल्याला या दोघांना ऐकल्यानंतर येणार आहे. आणि त्याचबरोबर मला माझ्या विद्यार्थ्यांना हे सांगायला आवडेल की विद्येनेच मनुष्य आले श्रेष्ठत्व या जगामाजी, न दिसे एकही वस्तू विद्येनेही असाध्य आहे जी, याचाही प्रत्यय आपल्याला या दोघांनाही ऐकल्यानंतर येईल. आणि त्यामुळं आपण साऱ्यांनी नेहमीच विद्या ग्रहण करण्यासाठी आग्रही असलं पाहिजे असं मला वाटतं. आळस, अज्ञान, अंधश्रद्धा हे माणसाचे सर्वात मोठे शत्रू आहेत आणि तुम्ही आणि आम्ही जेव्हा ज्ञानसंपादन करणार आहोत तेव्हा त्यानंतरच आपल्याला या आपल्या शत्रूंचा नाश करता येणार आहे. तेव्हा प्रगतीसाठी आपल्या अभ्यास ही अत्यंत अनिवार्य गोष्ट आहे. विकासाचं साधन, उत्कर्षाचं साधन म्हणून विद्येकडे पाहिलं जातं हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण विद्यावंत झाल्यानंतर मी कसं असावं, तर नम्रता हा ज्ञानाचा मापदंड आहे हेही आपल्याला माहिती हवं. आणि ज्ञानवंत होण्याचं सगळ्यात मोठं साधन म्हणजे वाचन. वाचनाचा लळा लावून घेतला तरच आपल्या जीवनातल्या उत्कर्षाचे आणि प्रगतीचे मळे जे आहेत ते खुलणार आहेत. तेव्हा वाचन, मनन आणि चिंतनातून स्वतःचा उत्कर्ष साधा. तुमचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या गावाचं आणि आमच्या शाळेचं नाव उज्ज्वल करा, अशाही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते. आज या ठिकाणी होणार आहे तो पारितोषिक वितरण सोहळा आहे. अनेक मुलं त्या ठिकाणी येतील, बक्षिसं स्वीकारतील आणि असंही होईल की काही मुलांना बक्षिसं मिळणार नाही. पण मुलांनो, आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा कुणीतरी हरतो तेव्हाच कुणीतरी जिंकतो. त्यामुळं जिंकणाऱ्याला टक्कर देणारा विद्यार्थी, मग तो परीक्षेमध्ये असेल, मैदानावरती असेल, तोही तितकाच महत्त्वाचा असतो हे आपल्याला माहिती पाहिजे किंवा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे याची जाणीव ठेवून आज ज्या विद्यार्थ्यांना इथं बक्षिसं मिळणार नाही त्या विद्यार्थ्यांनी अधिक प्रयत्नशील राहून पुढच्या वर्षी आपल्याला बक्षिसं स्वीकारायची आहेत हे भान ठेवूया. कारण आज आलेली निराशा जी असते, मी अपयशी झालो म्हणून, ती झटकून टाका. आणि त्यासाठी मी तुम्हाला असं सांगेन की ही जाणीव सतत मनात ठेवा. इवली शल्ये रुपती खुपती, मात करुणी त्यांच्यावरती, प्रगल्भतेचे पंख लेऊनी ने ज्योतिर्जगतात, असं स्वतःच स्वतःला सांगत चला. त्यामुळं तुम्हाला तुमचं अपयश थोडंसं बाजूला सारून स्वतःला अधिक प्रयत्नवादी करता येईल हेही आपण सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवूया. इथं या परिसरामध्ये घडणाऱ्या विद्यार्थ्यांना पैलू पाडण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. आम्हाला म्हणजे शिक्षक म्हणला तर त्याचं वर्णन करायला सुद्धा तुकाराम महाराजांच्या काही उक्ती अतिशय यथार्थ लागू पडतात. त्या म्हणजे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवीचे जीवन शब्दे वाटू धन जनलोका. असं शब्दरूपी साधन, शब्दरूपी माध्यमातून हे ज्ञानदानाचं जे काम आम्ही चालू ठेवलेलं आहे, या कामामध्ये आम्ही हा वसा जो घेतलेला आहे हा वसा आम्ही अखंड चालू ठेवणार आहोत. या ठिकाणी काम करत असताना या ज्ञानदानाच्या कार्यामध्ये आमच्या अडीअडचणीमध्ये आमची संस्था या ठिकाणी सदैव आमच्यासोबत असते आणि त्यामुळं आम्हाला या ठिकाणी काम करताना अतिशय आनंद आणि उत्साह या ठिकाणी वाटतो. आजच या ठिकाणी या व्यासपीठावरती आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आमचं वार्षिक मेघदूत जे आहे त्या मेघदूतचा सुद्धा त्या ठिकाणी अनावरणाचा कार्यक्रम होणार आहे. आपल्याला हे मेघदूत पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की आमच्या विद्यार्थ्यांच्या अंगी अनेक गुण आहेत आणि त्या गुणांना थोडंसं एक छोटेखानी रूप आम्ही मेघदूतच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांचं मला फार कौतुक वाटतं. आणि मला असं सांगायचं आहे, विशेष आनंद वाटतो मला ही गोष्ट या ठिकाणी नमूद करताना की आपल्या संस्थेचं म्हणजे आपल्या शाळेचं जे आजचं स्नेहसंमेलन आहे, या स्नेहसंमेलनासाठी विद्यार्थ्यांना आपण जो खाऊ देणार आहोत, अल्पोपहार देणार आहोत, त्या अल्पोपहारासाठी कासार्डे विकास मंडळ मुंबईचे सरचिटणीस जे आहेत आमचे रोहिदास नकाशे सर यांनी 10,000 रुपये विद्यार्थ्यांच्या खाऊसाठी आपल्याला देणगी रूपाने दिलेले आहेत. आणि त्याचसोबत त्यांनी या ठिकाणी शाळेची दुरुस्ती आणि आधुनिक सुविधेचे वर्ग तयार करण्यासाठी स्वकष्टाने मिळवलेल्या धनापैकी 5 लाखाचं धन किंवा 5 लाख रुपये देणगी रूपाने देण्याचं या ठिकाणी घोषित केलेलं आहे. मी माझी संस्था आणि शाळा यांच्या वतीनं सरांना खूप खूप धन्यवाद देते आणि व्यासपीठावरती आणि समोर असलेल्या कोणालाही विद्यार्थ्यांच्या विकासासाठी, शाळेच्या प्रगतीसाठी काही देणं योग्य वाटत असेल किंवा त्यांच्यासाठी ते उचित असेल तर आम्ही नेहमीच त्यांचं स्वागत करू. आम्ही त्यासाठी तुमचे ऋणी असू असं मी या ठिकाणी तुम्हाला म्हणते. मुलांच्या बक्षिसांचा कार्यक्रम फार मोठा आहे, म्हणजे संख्या बरीच आहे मुलांची. आमच्या गाड्यांची मुलं झाली की मुलं आमची थोडीशी अस्वस्थ होतात, चुळबुळ करतात, कारण सकाळी आलेली असतात, लांबून येतात, भूकही लागलेली असते. तर त्यामुळे मुलांनी थोडीशी किंवा गाडीची मुलं काही वेळानंतर बाहेर पडून जातात त्यांच्या त्यांच्या बसेसच्या शेड्यूलनुसार, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही थोडीशी आम्हाला क्षमा करा, कारण आमची ही मुलं कदाचित काही मध्ये मध्ये उठून जातील. यानंतर मी माझं मनोगत जे आहे किंवा प्रास्ताविक जे आहे ते थांबवणार आहे.
चिराचिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा, अज्ञानी तो पढवावा, थेंब आम्ही नच सागर हो. आम्ही सागर नाही, आम्ही थेंब आहोत याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. पण आम्ही आमच्या परीनं या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी 100% प्रयत्नशील असतो आणि सदैव 100% प्रयत्नशील राहू अशी ग्वाही या निमित्तानं मी आज तुम्हा सगळ्यांना आणि माझ्या संस्थेला देते. ज्ञानयाचा आणि तुकयाचा तोच माझा वंश आहे, माझ्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. तेव्हा संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांनी घालून दिलेल्या ज्ञानदानाच्या पवित्र यज्ञाचे पाईक असलेले आम्ही सगळेजण पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते आणि माझं भाषण किंवा माझं बोलणं, माझं प्रास्ताविक आटोपतं घेते. धन्यवाद.
बायकोचं नाव काय तुझ्या?